एका महिनाभराच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रातला एखादा मराठी माणूस हा या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, अशा प्रकारचं खळबळजनक वक्तव्य महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेलं आहे. त्यांनी ट्विट केलेलं आहे आणि त्या ट्विटमध्ये देखील त्यांनी याचा उल्लेख केलेला आहे आणि हे ट्विट दोन व्यक्तींना त्यांनी टॅग केलेलं आहे. एक म्हणजे NitinGadkari आणि दुसरे म्हणजे DevendraFadnavis. या दोघांपैकी कुठली एक व्यक्ती देशाचा पंतप्रधान होऊ शकते असा प्रश्न आता सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेला आलेला आहे. पण हे केव्हा होऊ शकतं आणि ते का होऊ शकतं याचं कारण मात्र पृथ्वीराज चव्हाण यांनी थोडंसं वेगळं सांगितलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की अमेरिकेमध्ये सध्या एपस्टाईन फाईलचा घोळ सध्या सुरू आहे आणि या फाईल सध्या चर्चेत आलेल्या आहेत आणि त्यांनी या फाईल्सच्या बाबतीमधल्या एका व्यक्तीचं नाव देखील घेतलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की जेफ्री ऑस्टिन नावाच्या एका व्यक्तीने या सगळ्या फाईल तयार केलेल्या आहेत आणि या फाईल सध्या अमेरिकेच्या संसदेच्या हातामध्ये आहेत. अमेरिकेची संसद ट्रम्प यांच्या मागे लागलेली आहे आणि ट्रम्प यांना लवकरच पदावरून काढण्याचा विचार अमेरिकेची संसद करत आहे असं देखील बोललं जात आहे. जवळपास 10,000 पानांचा दस्तावेज अमेरिकेच्या संसदेने आपल्या ताब्यात घेतलेला आहे आणि या दस्तावेजाच्या आधारावरतीच ट्रम्प यांना राजीनामा द्यावा लागू शकतो असं देखील पृथ्वीराज चव्हाण यांचं म्हणणं आहे. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी असं म्हटलेलं आहे की या फाईल संबंधी जगभरातले अनेक नेते या फाईल्समध्ये अडकलेले आहेत आणि त्यामध्ये भारताचं देखील नाव आहे आणि भारताच्या त्या व्यक्तीचं जर नाव त्याच्यामध्ये आलं तर कदाचित भारताच्या पंतप्रधानांनाही राजीनामा द्यावा लागू शकतो आणि त्या ठिकाणी एखाद्या मराठी माणसाला या देशाचं पंतप्रधानपद मिळू शकतं असं पृथ्वीराज चव्हाण यांचं म्हणणं आहे. आता या ज्या फाईल्स आहेत या फाईल्स कशाशी संबंधित आहेत काय नाही याचा उल्लेख देखील पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेला आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की हा जो व्यक्ती आहे या व्यक्तीने जगभरातल्या नेत्यांना एकत्र आणलेलं आहे, त्यांनी त्यांना काहीतरी घोटाळे करायला लावलेले आहेत आणि त्याच्या फाईल्स त्यांनी तयार केलेल्या आहेत आणि या फाईल्स सध्या अमेरिकेच्या संसदेच्या हातामध्ये आहेत. ही अमेरिकेची संसद या फाईल्स कधी बाहेर काढेल हे सांगता येत नाही. ज्या दिवशी या यादीमधली नावं बाहेर येतील त्या दिवशी जगभरातल्या अनेक नेत्यांना राजीनामा द्यावा लागू शकतो, त्यात महाराष्ट्रातले आणि भारतातले देखील अनेक नेते आहेत असं देखील पृथ्वीराज चव्हाण यांचं म्हणणं आहे. जर ट्रम्प यांचं नाव असेल तर भारतातल्या नेत्यांचं देखील नाव असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पृथ्वीराज चव्हाण यांनी असं म्हटलेलं आहे की ही जी फाईल आहे ही फाईल ओपन करण्यासाठी अमेरिकेच्या संसदेमध्ये सध्या दबाव वाढत चाललेला आहे, पण या यादीमध्ये ट्रम्प यांचं नाव असल्यामुळे ट्रम्प ती यादी बाहेर काढायला तयार नाहीत, पण संसदेच्या ताब्यामध्ये ही सगळी कागदपत्र असल्यामुळे ती कागदपत्र नष्ट होण्याची शक्यता नाही आणि संसद कधी ना कधी ही सगळी कागदपत्रे बाहेर काढू शकते आणि त्याच्यामुळे संसदेने जर ही कागदपत्र बाहेर काढली तर जगभरातल्या ट्रम्पसहित अनेक नेत्यांना राजीनामा द्यायला लावू शकतो.
भारतामधले जे काही नेते आहेत सुब्रमण्यम स्वामी, त्यांनी देखील असं म्हटलेलं आहे की येणाऱ्या कालखंडामध्ये कदाचित हे फाईल किंवा त्यातले काही महत्त्वाचे दस्तावेज आपल्या हाती लागू शकतात आणि तेव्हा मात्र याचं वास्तव काय आहे हे लक्षात येऊ शकतं. सुब्रमण्यम स्वामी तुम्हाला माहीत असतील की ते भारतीय जनता पक्षाचे एक मोठे टीकाकार राहिलेले आहेत. इतकंच नाही तर भारताच्या राजकारणामध्ये जेव्हा जेव्हा काही गोष्टी आणि घडामोडी घडतात तेव्हा तेव्हा सुब्रमण्यम स्वामींचं नाव पुढे येतं. तुम्ही जर EVM मशीनचं सुरुवातीचं प्रकरण बघितलं असेल 2009 पासूनचं, तर त्यामध्ये देखील सुब्रमण्यम स्वामी यांचं नाव होतं आणि त्यांनी देखील EVM मशीनच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल केलेली होती की EVM मशीनमध्ये घोटाळा होऊ शकतो, त्याच्यामुळं बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्यात याव्यात, अशा प्रकारची त्यांची याचिका होती. सुब्रमण्यम स्वामी यांच्या याचिकेवरती बरेच दिवस चर्चा चालली, सुनावणी झाली आणि शेवटी निवडणूक आयोगाने असा खुलासा केला की जर EVMमध्ये घोळ असेल तर आम्ही त्याला VVPAT attach करू. आणि पुन्हा मला माहीत असेल की 2019च्या निवडणुकीपासून आपल्याला EVM सोबतच VVPAT आलेली आपल्याला पाहायला मिळते. हे सगळं प्रकरण हे सुब्रमण्यम स्वामी यांच्याशी निगडीत आहे. सुब्रमण्यम स्वामी यांनी अनेक वेळेस भारतीय जनता पक्षावर देखील आरोप केलेले आहेत आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या EVMच्या घोटाळ्यावरती देखील ते बोललेले आहेत. हेच सुब्रमण्यम स्वामी सध्या ही जी फाईल्स आहेत या फाईल्सच्या मागे देखील लागलेले आहेत आणि अमेरिकन संसदेकडून या फाईल्स आपल्याला कशा मिळतील याचा देखील ते प्रयत्न करत आहेत. जर या फाईल सुब्रमण्यम स्वामी यांच्या हाती लागल्या किंवा या फाईल्समधली नावं जर अमेरिकन संसदेने जर जाहीर केले तर मग मात्र जगभरामध्ये मोठी खळबळ उडू शकते आणि जगभरामधल्या अनेक शासनव्यवस्था उलटून देखील टाकल्या जाऊ शकतात आणि त्यातल्या त्यात अमेरिकेचीच सत्ता उलथण्याची सर्वात अगोदर शक्यता आहे. अमेरिकेची संसद ही सातत्याने डोनाल्ड ट्रम्प यांच्या मागे लागलेली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांना सातत्याने अडचणीत पकडण्यासाठी ही संसद प्रयत्न करत आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांना ही संसद राजीनामा द्यायला लावू शकते असं देखील बोललं जात आहे आणि त्याचा सबळ पुरावा म्हणून या फाईल्स देखील अमेरिकन संसदेच्या हाती लागलेल्या आहेत. याच फाईल्सच्या अनुषंगाने पृथ्वीराज चव्हाण यांनी भाष्य केलेलं आहे आणि त्यांनी ट्वीट देखील केलेलं आहे की आता एक मराठी माणूस येणाऱ्या महिनाभरामध्ये आपल्याला या देशाचा पंतप्रधान झालेला पाहायला मिळू शकतो. पण हा मराठी माणूस नेमका कोण हा मात्र त्यांनी खुलासा केला नाही. पण दोन व्यक्तींना त्यांनी ट्वीट केलेला आहे, एक तर NitinGadkari आणि दुसरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. या दोघांपैकी एका व्यक्तीला या देशाचा पंतप्रधान होण्याची शक्यता किंवा चान्स मिळू शकतो. आपल्याला नेमकं काय वाटतं, या दोघांपैकी कोण पंतप्रधान झालं पाहिजे आणि या दोघांपैकी एकाला चान्स मिळेल का पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या हातून हे पंतप्रधान निसटून जाईल? आपलं नेमकं मत काय आहे हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.